ओम शांती. 30 May 2024. ईश्वरीय महावाक्य. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्हाला सर्वात पहिला हा निश्चय पाहिजे की आपल्याला शिकविणारे स्वयं शांतीचे सागर, सुखाचे सागर बाबा आहेत. कोणताही मनुष्य कोणालाही सुख शांती देऊ शकत नाही. प्रश्न आहे, सर्वात उच्च ध्येय कोणते आहे? त्या ध्येयाला प्राप्त करण्याचा पुरुषार्थ काय आहे? उत्तर आहे, एका बाबांची आठवण पक्की झाली पाहिजे. बुद्धी इतर कुठेही जाऊ नये. हे उच्च ध्येय आहे. यासाठी आत्मअभिमानी बनण्याचा पुरुषार्थ करावा लागेल. जेव्हा तुम्ही आत्मअभिमानी बनाल तेव्हा सर्व विकारी विचार नष्ट होतील. बुद्धीचे भटकणे बंद होईल. देहाकडे अजिबात दृष्टी जाऊ नये. हे उच्च ध्येय आहे. त्यासाठी आत्मअभिमानी भव. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, ज्ञानाने आपल्या दृष्टीचे परिवर्तन करायचे आहे. आत्मअभिमानी बनून विकारी विचार नष्ट करायचे आहेत. कोणत्याही विकाराची दुर्गंधी राहू नये. शरीराकडे अजिबात दृष्टी जाऊ नये. दुसरी पॉईंट आहे, बेहदचे बाबाच आम्हाला शिकवतात असा पक्का निश्चय होईल तेव्हाच आठवण पक्की होईल. लक्ष ठेवा, माया निश्चयापासून जराही हलवू नये. आजचे वरदान आहे, सेवाभावाने सेवा करत पुढे जाणारे आणि पुढे घेऊन जाणारे निर्विघ्न सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, सेवाभाव सफलता मिळवून देतो. सेवेमध्ये जर अहमभाव आला तर त्याला सेवाभाव म्हणता येणार नाही. कोणत्याही सेवेमध्ये जर अहमभाव मिक्स होत असेल तर मेहनत देखील जास्त, वेळही जास्त लागतो आणि स्वतःची संतुष्टी देखील होत नाही. सेवाभाव असणारी मुले स्वतःसुद्धा पुढे जातात आणि दुसऱ्यांना देखील पुढे घेऊन जातात. ते सदैव उडत्या कलेचा अनुभव करतात. त्यांचा उमंग उत्साह स्वतःला निर्विघ्न बनवितो आणि दुसऱ्यांचे कल्याण करतो. स्लोगन आहे, ज्ञानी तू आत्मा ती आहे जी सूक्ष्म आणि आकर्षित करणाऱ्या धाग्यापासून देखील मुक्त आहे. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.